डॉक्टर तायडे यांचं मिरॅकल मातोश्री हीलिंग अँड वेलनेस संस्थेतर्फे अनेक व्याधी आणि रोगांवर औषधांशिवाय उपचार शिबिरांचं आयोजन जीजे एज्युकेशन ठाणे येथे पार पडलं. कायरोप्रॅक्टिक ही औषधाशिवाय रुग्णांवर उपचार करण्याची थेरपी सध्या खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होते. याच अनुषंगानं रुग्णांना मोठ्या प्रमाणात डॉक्टर तायडे यांच्या वेलनेस सेंटरमधून फायदा होत आहे. या शिबिराला विविध ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात रुग्णांनी हजेरी लावून या थेरपीचा लाभ घेतला. या शिबिराचं उद्घाटन जीजे एज्युकेशन संस्थेचे चेअरमन गौतम गोसावी यांच्या हस्ते पार पडलं. तर या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर, समता बहुउद्देशीय चॅरिटेबल अध्यक्ष बाबूराव वानखेडे आदीही उपस्थित होते. यावेळी डॉक्टर तायडे यांनी कायरोप्रॅक्टिक उपचार पद्धतीविषयी रुग्णांना मार्गदर्शन केलं.
गेले दहा दिवस डायरियाने त्रस्त होतो. म्हणजे मी जसा गयेहून आलो, खाण्यापिण्यात फरक झाला असेल या समजुतीने मी चाल ढकल केली आणि बुद्धावर विश्वास, तिकडनं जे ज्ञान घेतलं थोडंफार, म्हटलं बघूया बुद्ध काय आपली परीक्षा घेतो. मन पण जरा सावटच असतं, म्हणून मी म्हटलं बघूया बुद्ध काय आपल्याला असंच मारतो औषधाशिवाय का जगवतो. या प्रमाणात मी पंधरा दिवस घालवले हो मूर्खासारखे. अर्थात ज्ञान पाहिजेच, विज्ञानाशिवाय प्रगती नाही, मूर्खासारखं वागून चालत नाही. तर मी पंधरा दिवस घालवले अंगावर आणि पाण्यासारखी धारणा मला. पाच वेळा मी संडासला जायचो. बायको कंटाळली, मुलं कंटाळले, अरे पप्पा चला डॉक्टरकडे चला. नाही म्हटलं, मी नाही जाणार, मी ती उप विपश्यना करेल. विपश्यना करता करता विपश्यना मन तर लागलं पाहिजे, मनच अस्वस्थ असल्यावर लागत नाही. आणि तशा प्रकारात मी जवळजवळ पंधरा दिवस घालवले. परवा आमच्याकडे परिहार डॉक्टर आहेत, आमचे कांबळे साहेब, गेलो, त्यांनी मला सलाईन लावलं मस्त, ते काय मल्टीनॅशनल काय ते टॉनिक वगैरे टाकलं आणि थोडासा फरक पडला. परवाची गोष्ट, त्यांच्या गोळ्या मला आता चालू आहेत आणि गोळ्या चालू, थोडासा फरक पडला. नंतर इकडे मला हा निरोप आला, इकडे यायला पाहिजे. आणि तायडे साहेबांचं जे हिलिंगवर जरा मला आवडत होतं म्हणून मी आलो आलो आणि इकडे तर अगदी चकितच झालो की विज्ञान हे किती श्रेष्ठ असतं आणि तोच तो बुद्धांचा धर्म आहे. त्याने विज्ञानावरच तर आपल्याला प्रगती करायला लावली. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून तुम्ही खड्ड्यात जाताय. इथे सगळी आपलीच मंडळी म्हणून बुद्ध आपल्याला माहिती आहे, बाबासाहेबही माहिती आहे, अंधश्रद्धाही माहिती आहे. खरं म्हणजे इतर समाजाने इथे यायला पाहिजे.
नाव काय तुमचं?
नागनाथ
नागनाथ भीमराव सोरटे, राहणार पारसिक नगर, खारेगाव, कळवा. माझे पायाला, हाताला मुंग्या येते, पाय सुजतात माझे, पाय वगैरे सुजतात माझे आणि त्रास होतो. आत्ता जरा थोडं ट्रीटमेंट केल्यामुळं थोडं पायाला मुंग्या यायच्या थोडं कम झालेलं आहे आणि हात वगैरे जरा दुखत होते, ते लूज झाला आणि नॉर्मल झालं.
अच्छा, किती किती दिवसापासून हा त्रास आहे तुम्हाला?
हा मला खूप दिवसापासून त्रास आहे आणि आता हे बोटं वगैरे हाताचे दुखायचे, आता हे पंधरा दिवसापासून त्रास चालू झाला.
ठीक.